आपण जे स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असतात अशा प्रकारचे जनरल नॉलेजचे प्रश्न, सामान्य ज्ञानाचे प्रश्न पाहणार आहोत. आज आपण राजस्थानविषयी जनरल नॉलेज पाहूया. पा राजस्थानची राजधानी. मग राजस्थानची राजधानी कोणती आहे? तर राजस्थानची राजधानी आहे जयपूर. कोणती आहे? जयपूर. मग आता राजस्थानला एक राष्ट्रीय उद्यान आहे, त्या राष्ट्रीय उद्यानाचं नाव आहे भरतपूर राष्ट्रीय उद्यान. मग आपल्याला राजस्थान आठवलं की हे पण आठवलं पाहिजे, भरतपूर राष्ट्रीय उद्यान. त्यानंतर राजस्थानमध्ये पहिला अणुस्फोट झालेला आहे आणि तो कुठे झालेला आहे? तर पहिला अणुस्फोट हा पोखरणला झालेला आहे. आणि पोखरण कुठं आहे? तर राजस्थानमध्ये. काय आहे? पोखरण. त्यानंतर राजस्थानमध्ये एक सिटी आहे, हा, त्याला म्हणतात गुलाबी सिटी. कोणती सिटी? गुलाबी सिटी. मग राजस्थानमधल्या गुलाबी सिटीचं नाव आहे जयपूर. कोणतं? जयपूर. मग जर आपल्याला विचारलं की गुलाबी सिटी कोणती, तर ती आहे जयपूर. त्यानंतर राजस्थानमध्ये एक नृत्य म्हणजे एक डान्स प्रसिद्ध आहे, त्या नृत्याचं नाव आहे झुमर नृत्य. कोणतं नृत्य? झुमर नृत्य. आणि राजस्थानला एक वाळवंट प्रसिद्ध आहे, खूप मोठा वाळवंट आहे राजस्थानमध्ये, तर त्या वाळवंटाचं नाव आहे थरचे वाळवंट. कोणते वाळवंट? थरचे वाळवंट. वाळवंट, थरचे वाळवंट हे देखील राजस्थानमध्ये आहे. मग राजस्थानविषयी आपण हे सहा सामान्य ज्ञानाचे प्रश्न पाहिलेले आहेत पहिल्या व्हिडिओमध्ये. दुसऱ्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारचं सामान्य ज्ञान, जनरल नॉलेज जी स्पर्धा परीक्षेसाठी आवश्यक आहे ते घेऊन येणार आहोत. लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.